नक्कीच. तुम्हाला एक सुंदर जपानी नवरा बायकोची छोटी गोष्ट सांगते. किमोनो आणि निळ्या फुलांची गोष्ट. जपानच्या एका शांत गावात, जिथे चेरीची झाडे बहरलेली होती आणि लहान नद्या मंद वाहत होत्या, तिथे हाराशिमा आणि मात्सुई नावाचे एक जोडपे राहत होते. हाराशिमा एक कुशल कुंभार होता, जो मातीच्या भांड्यांना सुंदर आकार देत असे, तर मात्सुई किमोनोवर नाजूक नक्षीकाम करणारी होती. त्यांचे प्रेम त्यांच्या कामात आणि एकमेकांच्या साथीमध्ये स्पष्ट दिसत होते. मात्सुईला निळी फुले खूप आवडत होती. तिच्या किमोनोवर ती नेहमी निळ्या रंगाच्या फुलांचे नक्षीकाम करत असे आणि त्यांच्या घराच्या अंगणातही तिने निळ्या फुलांचा एक लहानसा बगीचा लावला होता. हाराशिमाला हे माहीत होते आणि तो तिला नेहमी खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असे. एकदा हाराशिमा एका मोठ्या प्रदर्शनासाठी एक खास मातीचे भांडे बनवत होता. ते खूप किचकट काम होते आणि त्याला अनेक दिवस आणि रात्र मेहनत करावी लागली. तो इतका कामात मग्न होता की त्याला मात्सुईकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नव्हता. मात्सुईला हे जाणवत होते, पण तिने काहीही तक्रार केली नाही. ती त्याला गरम चहा आणि जेवण वेळेवर देत असे आणि त्याच्या कामात व्यत्यय येऊ नये म्हणून शांतपणे आपले काम करत असे. एक दिवस हाराशिमाचे भांडे तयार झाले. ते एक अप्रतिम कलाकृती होती, पण त्यातील एक भाग त्याला अजूनही रिकामा वाटत होता. तो विचार करत होता की काय करावे. जेव्हा तो कामावरून उठला आणि थोडा आराम करण्यासाठी बाहेर आला, तेव्हा त्याने पाहिले की मात्सुई अंगणातल्या निळ्या फुलांना पाणी घालत होती. तिच्या चेहऱ्यावर एक शांत समाधान होते. त्याच क्षणी हाराशिमाला एक कल्पना सुचली. तो परत आपल्या कामावर गेला आणि त्याने त्या भांड्याच्या रिकाम्या भागावर मात्सुईच्या आवडत्या निळ्या फुलांचे नक्षीकाम केले. त्याने ते इतक्या कौशल्याने केले होते की ती फुले भांड्यावर जिवंत वाटत होती. जेव्हा त्याने ते भांडे मात्सुईला दाखवले, तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी आले. "हे खूप सुंदर आहे," ती म्हणाली, "पण हे इतके नाजूक काम करताना तुम्हाला किती त्रास झाला असेल?" हाराशिमाने हसून म्हटले, "अगं, हा काही त्रास नव्हता. तू नेहमी माझ्या कामात मला साथ देतेस, माझ्या गरजांकडे लक्ष देतेस आणि माझ्यासाठी इतकी शांतपणे उभी राहतेस. हे निळे फूल तुझ्या शांत प्रेमाचे प्रतीक आहे. तू माझ्या आयुष्यातील ती निळी फुले आहेस, जी माझ्या निर्मितीला पूर्णत्व देतात." मात्सुईने त्याला मिठी मारली. त्या दिवशी त्यांना जाणवले की त्यांचे नाते केवळ बोलण्याने किंवा मोठ्या कृतींनी नाही, तर एकमेकांना समजून घेण्याने, शांतपणे साथ देण्याने आणि छोट्या गोष्टींमध्ये प्रेम शोधण्याने अधिक सुंदर होते. त्या निळ्या फुलांनी त्यांच्या नात्यातील अदृश्य प्रेमाचा धागा अधिक घट्ट केला. ही गोष्ट जपानी नात्यांमधील शांत प्रेम, समजूतदारपणा, परस्परांचा आदर आणि अव्यक्त भावनांचे महत्त्व दर्शवते.